मी मनीषा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करते. आज आपण एक नवीन पद्धतीची चटणी बघणार आहोत. त्यासाठी मी इथं तवा मांडून घेतलेला आहे गॅसवर. त्यामध्ये तेल घातलं. तेलामध्ये मी जिरं घातलं. जिरं छान तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये आता जिरं छान तडतडले. जिरं तडतडल्यानंतर त्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घातल्यात. हिरव्या मिरच्या चांगल्या दहा बारा घातल्यात. त्यानंतर त्यामध्ये लसण आणि खूप सारा कढीपत्ता घातला आहे आणि कोथिंबीर, हिरवीगार अशी कोथिंबीर घातली. आणि हे छान काय करायचं, ते तेलामध्ये परतून घ्यायचं. छान असं परतून घ्यायचं. हे परतत आल्याच्यानंतर त्यामध्ये थोडे शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे टाकूनही ते छान पुन्हा पुन्हा परतून घ्यायचं तेलामध्ये. त्या शेंगदाणे आणि बाकीचं सगळं मिश्रण छानपैकी परतून घ्यायचं. अगदी आत्ता मी घेत आहे ना अगदी तसं. आता हे आपलं सगळं मिश्रण परतून झालेलं आहे. आपण एका ताटलीमध्ये ते काढून घेऊया, म्हणजे ते थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता ते थंड होईपर्यंत आपण इथं मी तीन टोमॅटो घेतलेले इथं आणि ह्या तिन्ही टोमॅटोचे काय करायचे, छोटे छोटे असे काप करून घ्यायचे. मी आता सध्या इथं एकच दाखवण्यात आलं आहे माझ्याकडून, पण मी तीन टोमॅटो घेतलेले इथं. आता हे मिश्रण छान थंड झालेलं आहे. आता हे काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं ओबडधोबडच काय करायचं, वाटून घ्यायचं. त्यामध्ये मीठ टाकायचं आणि थोडंसं ओबडधोबड खरबरीत असंच वाटून घ्यायचं. बघा मी घेतले ना अगदी आता तसं पाहू शकता तुम्ही. मी असं कसं थोडंसं ओबडधोबडच असं ते कुटून घेतले. पुन्हा त्याच तव्यामध्ये तेल टाकायचं. तेल थोडंसं जास्त टाकायचं आणि त्यामध्ये मोहरी घालायची. आणि मोहरी घातल्याच्या नंतर आपण जे काप करून घेतलेले टोमॅटोचे जे काप आहेत ते घालायचे आणि थोडंसंच मीठ टाकायचं, कारण आपण चटणीमध्ये ते वाटताना पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथं थोडंसं मीठ घालायचं की जेणेकरून ते टोमॅटो मस्त असे मऊ होतील. आता टोमॅटो छान मऊ झालेले आहेत. त्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये हिरव्या मिरचीचं कढीपत्त्याचं जे वाटण करून घेतलं होतं ना ते टाकून घ्यायचं आणि छान परतायचं त्या टोमॅटोमध्ये ती चटणी. छान अशी परतू परतू घ्यायची उगं.
अशी मस्त ते टोमॅटो आणि चटणी एकजीव होईल अशी परतायची. आपली कढीपत्त्याच्या कढीपत्त्याची हिरव्या मिरचीची चटणी तयार आहे. ही मिरची चपातीबरोबर, भाकरीबरोबर खायला खूप छान लागते.